आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाचे खरे वारसदार, वंचित बहुजन आघाडीचे नेते, बहुजन समाजाच्या स्वाभिमानी राजकारणाचा एकमेव आशावाद आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं, प्रजासत्ताक जनता परिषद परिषदेच्या वतीनं आणि संपूर्ण वंचित विस्थापित गरीब बहुजन समाजाच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर एका राजकीय नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ह्या शुभेच्छा नाहीत. केवळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे केवळ एक राजकीय नेते आहेत म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या शुभेच्छा केवळ त्या शुभेच्छा नाहीत, तर आंबेडकरवादी व राजकारणाचा वसा आणि ध्यास आणि वारसा आणि खरे वारसदार असणारं नेतृत्व आणि व्यक्तिमत्व व्यक्ती व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. वंचिताचं, उपेक्षितांचं, विस्थापितांचं, बहुजन समाजाचं स्वाभिमानी राजकारण करणारा एकमेव नेतृत्व महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. उपेक्षित वंचित वंचित समाज, उपेक्षित समाज, विस्थापित गरीब समाज, पण तो कोणत्याही जातीचा असेल, विस्थापित गरीब समाजाचं प्रतिनिधित्व करणारं, प्रतिनिधित्व असणारी राजकीय चळवळ आणि स्वाभिमानी राजकीय आंदोलन आणि राजकारण आणि राजकारण करणाऱ्या एकमेव महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव नेतृत्व आणि एकमेव आशावाद म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. बाळासाहेब आंबेडकरांच्या मुळंच या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये वंचिताचं, विस्थापितांचं राजकारणाची राजकारण दखलपात्र आहे. विस्थापित गरीब गरिबांचं राजकारण, गरिबांची दख दखल आहे, दखल घेतली जाते. आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाचं जो अस्तित्व आहे, जो चेहरा आहे, स्वाभिमानी आंबेडकर आंबेडकरवादी राजकारण जे महाराष्ट्रात टिकून आहे, विस्थापित गरिबांच्या मताची जी दखल घेतली जाते, उपेक्षित बहुजन समाजाच्या राजकारणाचा अस्तित्वाचा खरा चेहरा आणि थोडंफार ते राजकारण अस्तित्वाची जी दखलपात्र राजकारण आहे ते केवळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मुळंच आहे, हे मान्यच करावं लागेल. आणि म्हणून वंचिताच्या राजकारणाचा एकमेव आशावाद, उपेक्षितांच्या विस्थापित गरिबांच्या राजकारणाचा एकमेव आशिवा आशा आशावाद, बहुजन समाजाच्या राजकारणाचा एकमेव आशावाद म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. आता वंचिताच्या आगा वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवर येऊन अनेक लो अनेकांना त्यांनी राजकारणामध्ये मोठे केले. ते विस्थापित गरिबाचं राजकारण करतील, स्वाभिमानी राजकारण करती करतील म्हणून आपल्या स्टेजवर अनेक बहुजन समाजातील विस्थापित लोकांना, गरिबांना, उपेक्षित ओबीसी समाजातील नेत्यांना बोलवून त्यांना मोठे केले. वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवर येऊन अनेक अनेक मोठे झाले, पण ते प्रस्थापिताच्या कळपात जाऊन स्वतःला त्यांनी विकून घेतले. परंतु तरीसुद्धा म्हणजे जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर जे प्रामाणिकपणे आहे, जे स्वाभिमाना स्वाभिमानाने जे लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत आणि जे त्यांना सोडून गेलेत आणि जे त्यांच्याबरोबर नाही, ज्यांची त्यांना साथ नाही, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर जे सोबत आहेत आणि जे सोबत नाहीत त्यांना सुद्धा संकट वेळ प्रसंगी कठीण परिस्थितीमध्ये संकट समयी त्यांच्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी संकट समयी धावून येणारा एकमेव नेता नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. जे त्यांच्याबरोबर नाहीत, ते त्यांना सोबत करत नाहीत, जे प्रस्थापिताच्या कळपात गेले स्वार्थी राजकारणासाठी, उसण्या सत्तेच्या उसण्या अवसानासाठी प्रस्थापिताच्या दारात वसरीवर बसले, परंतु ज्यावेळी त्यांच्यावरती संकट येतं त्यावेळी प्रस्थापिताचे कळप त्यांच्यासाठी धावून येत नाही किंवा प्रस्थापिताच्या राजकीय पक्षातला कोणताही नेता त्यांच्यासाठी धावून येत नाही किंवा उपेक्षित विस्थापित गरीब समाजावरती ज्यावेळी अन्याय अत्याचार केले जातात त्यासाठी एका एकही प्रस्थापित नेता धावून येत नाही. त्या संकट समयी महाराष्ट्रात आज तरी धावून येणारा, गरिबांच्या संकट समयी प्रामाणिकपणे धावून येणारा नेता आणि नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे मान्य करावं लागेल. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांची जी सरकारमार्फत जी हत्या करण्यात आली त्यांच्या न्याय देण्यासाठी शेवटपर्यंत न्याय देण्यासाठी शेवटपर्यंत सोबत राहणारा महाराष्ट्रातील एकच नेता म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. सगळे नेतेच दागी गेले, पण त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईच्या बरोबर त्यांना न्याय देण्यासाठी एकही नेता बरोबर राहिला नाही. राहिले ते एक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः वकिलाचा कोट अंगावरती घालून त्या न्याय देण्याची भूमिका, सक्रिय भूमिका जर वटवली असेल तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. अरे प्रस्थापित राजकारणाचे आमिषाचे गंगा वाहत असताना, अनेक प्रलोभनाचे गंगा वाहत असताना, सत्तेचं सत्तेचं सत्तेची सत्ता मुजरा करून ज्यांच्या समोर उभा आहे अशा सत्तेच्या प्रस्थापित सत्ते उसण्या सत्तेच्या डोक्यावरती पाय ठेवून गरिबाचं राजकारण उभं राहिलं पाहिजे याचा विचार करणार विचार करणारा नेता म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. सत्ता असो अगर नसो, पण प्रस्थापिताचं राजकारण ज्यांच्या समोर वाकलं जातं, काय अरे सत्ता असो अगर नसो, परंतु प्रस्थापित राजकारण ज्यांच्या समोर वाकलं जातं, प्रस्थापिताच्या राजकारणामध्ये ज्यांच्याबद्दल आदरयुक्त भीती आहे, दहशत आहे, असा नेता आंबेडकर चळवळीतला एकमेव नेता म्हणजे नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय. आम्ही काय घराणशाही, काय काय लोक काय नेते म्हणतात की आम्ही रक्ताचे वंशज, आम्ही विचाराचे वंशज. अरे स्वतःला विचाराचे वंशज म्हणून घेऊन बाळासाहेब आंबेडकरावर टीका करणारे मंडळी काय राजकीय पक्ष आणि नेते कधी प्रस्थापिताच्या कळपात गेले हे त्यांनाही कळलं नाही. तुम्ही कसले विचाराचे वंशज, तुम्ही तर प्रस्थापित राजकारणाचे सत्तेचे गुलाम असणारे. आज खरं तर आज हा टीकेचा विषय नाही, आज आनंदाचा दिवस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे टीकात्मक मी बोलू इच्छित नाही. त्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या वतीनं मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. आपण घराणशाही हा आंबेडकरी चळ आंबेड बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याचा वारस, घराणशाही म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरी घराण्याचा एक वारस म्हणून तो श्रद्धेचा विषय आहेच, तो का असू नये. आंबेडकर घराण्यावर, आंबेडकर राजगृहावरती श्रद्धा असणं, बाबासाहेबांच्या घरावरती, पुढच्या बाबासाहेबांच्या पिढीवरती, चालू पिढीवरती श्रद्धा असणं ही काय चुकीची बाब आहे? श्रद्धा असं का असू नये? अरे घराणशाहीचा घराणशाहीचा आरोप आंबेडकर घराण्यावर घराणशाहीचा आरोप करताना जरासुद्धा लाजा वाटत नाही. ही घराणशाही घराणशाही कशाला म्हणतात? एखादा नगरसेवक असेल, त्याचा मुलगा उद्या नगरसेवक झाला, एखादा मंत्री, आमदार, खासदार खासदार असेल, त्याचे त्यानं आपली पिढी राजकारणात आणली, ते घराणशाही म्हणतात, त्याला घराणशाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले घराणशाही पुढे कशीच काय चालवले, आपल्या सत्तेचा सत्तेचा वारसदार नेमले का? तर आंबेडकरवाद ह्या राष्ट्राची संपत्ती आहे आणि या संपत्तीचे घराणे घराणे नैसर्गिक घराणे म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बाई. लोकशाही भारताच्या भारताचे नैसर्गिक वारसदार आणि घराणे म्हणजे आंबेडकर घराणे वय, ते केवळ नुसते तुम्ही समजता तसे घराणे नाही. आंबेडकरवादी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नुसते रक्ताचे वारसदार नाही, केवळ नातू नाही, तर त्यांच्या विचाराचे खरे वारसदार आहेत. आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाचा खरा आज वारसा महाराष्ट्रात कोण चालवत असेल तर अरे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे मान्य करावं लागेल. दुसरा बाळासाहेब आंबेडकर वगळून काय आहे महाराष्ट्रात स्वाभिमानी आंबेडकर आंबेडकर राजकारणाचं काय शिल्लक राहतंय?
हे मान्य करावं लागेल. शुभेच्छा देत असताना मी येऊ अशा अपेक्षा व्यक्त करेल की जर या महाराष्ट्रात वंचिताची सत्ता आली, महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन समाजाची सत्ता आली, उपेक्षितांची सत्ता आली, विस्थापित गरिबांची सत्ता आली, वंचिताची सत्ता आली सत्ता आली म्हणजेच आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाची सत्ता ज्यावेळी महाराष्ट्रात येईल त्यावेळी त्यावेळेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस हा दिवाळीसारखा आम्ही साजरी करू आणि ती दिवाळी येण्यासाठी वंचिताच्या कार्यकर्त्यांनी आता कामाला लागा. केवळ आदरणीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना शुभेच्छा देत असताना हे स्वप्न, हे ध्येय आणि अध्यास घेऊन कामाला लागा. ज्यावेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वंचिताची सत्ता येईल, किंबहुना आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाची सत्ता येईल, त्या दिवशी आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा वाढ वाढ आंबेडकरांचा वाढदिवस हा दिवाळीसारखा साजरा करील. खऱ्या अर्थानं ती महाराष्ट्राच्या वंचिताची खरी ती दिवाळी असेल आणि ती दिवाळी साजरी करण्यासाठी आपण प्रत्येकाने संकल्प बांधूया. आणि शेवटी पुन्हा एकदा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर यांच्या यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चला आपल्या बुद्धाच्या घरी ही अभियानाच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्रात विस्थापित गरिबाच्या आणि वंचिताच्या, उपेक्षितांच्या, बहुजनाच्या वतीनं त्यांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो.